लिंगायत समाजाचे जगद्गुरू बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री तुकाराम माळी सर, प्रदेश उपाध्यक्ष, ओबीसी काँग्रेस सेल व तुकाराम माळी मित्र परिवार, जत. दुचाकी वाहनांकरिता नवीन मालिका चौदा मे पासून सुरू. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सांगलीकरिता नव्याने नोंदणी होणाऱ्या दुचाकी वाहनांकरिता एम एच दहा ई एच ही नवीन मालिका मंगळवार दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सांगली यांनी दिली. एम एच दहा ई एच या मालिकेव्यतिरिक्त इतर वाहनांसाठी आकर्षक क्रमांक हवा असेल तर तिप्पट फी भरून आकर्षक नोंदणी क्रमांक देण्यात येईल. पसंतीच्या नोंदणी क्रमांकासाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिले जाईल. पसंतीच्या नोंदणी क्रमांकाच्या अर्जासोबत केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम चार तसेच महाराष्ट्र मोटर वाहन नियमाच्या पाच अ मध्ये विहित केलेल्या पुराव्यांची छायांकित प्रत, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, पॅन कार्ड इत्यादींची साक्षांकित प्रत, ईमेल I D आवश्यक आहे. आकर्षक क्रमांकासाठी तीस दिवसांच्या आत वाहन नोंदणी करणे बंधनकारक राहील, असे उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविण्यात आले आहे. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.